पाच गुन्ह्यातील ब्याऐंशी ग्राम सोन्याच्या दागिन्यांसह आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नांदेड शहरातील विमानतळ पोलीस स्टेशन अंतर्गत घरफोडी व जबरीने सोन्याची चैन चोरून नेणे यासह एकूण पाच गुन्हे विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आले होते. या पाच गुन्ह्यातील आरोपी एकच असून यात पोलिसांच्या वतीने आरोपी महेश देवकत्ते, वय सव्वीस वर्ष, राहणार अंबानगर, सांगवी, नांदेड, सय्यद जफर, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मेहबूबनगर, नांदेड या आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून ह्या चार गुन्ह्यांची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून यात एक पल्सर मोटरसायकल, दहा ग्राम सोन्याचे गठण, तीस ग्राम सोन्याचे दागिने, वीस ग्राम सोन्याचे गठण असा एकूण ब्याऐंशी ग्राम सोन्याचे दागिने व एक पल्सर मोटरसायकल असा एकूण दहा लाख रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला.
हां सर, विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काय कारवाई केली?
पोलीस स्टेशन विमानतळ नांदेड येथे तीस तारखेला एक महिला संध्याकाळचे जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर दोन इसम येऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातील चैन हिसकावून पळून गेले. त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या याच्यावर वर्कआउट केलं. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Suraj Gurav sir, home D Y S P madam यांनी आम्हाला सूचना केल्या. त्या सूचनाप्रमाणे आमची डीबीची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंधळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं. C C T V footage मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला, तो हा असू शकतो. त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली. सहा तारखेला तो आसना ब्रिजच्या तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे. तिथं सापळा रचून संतोष जोंधळे साहेब, त्यांची डीबीची टीम यांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता, म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील तीन जबरी चोरी आणि एक घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जो आरोपी आहे सय्यद जाकीर, तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास दहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचा सहकारी महेश देवकत्ते हा पण याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसले तरी तो पण त्याचा सा-, साथीदार आहे, तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करत असतो. आणि ह्या चार गुन्ह्यामध्ये एकूण ब्याऐंशी ग्राम शंभर टक्के मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झालेला आहे. त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण अ, याच आरोपीने चेन स्नॅचिंग केली होती. त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली, त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकवर केलेला आहे.
हेच आरोपी आहेत का आणखी यांची काही टीम आहे, काही संघ आहे, काय सांगतात?
बरोबर आहे. सध्या आरोपी अटक आणि पी सी आर मध्ये आहेत. त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे. सराईत असल्यामुळे नक्कीच ते अजून गुन्हे केल्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पण आहे.